नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या DN fashion क्लबमध्ये स्वागत आहे. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर स्क्रीनशॉट सेंड करून आपली ऑर्डर बुक करायची आहे. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. चॅनलवर आपल्या भरपूर व्हिडिओ अपलोड केलेले आहे, तुम्ही चॅनलवर पण अजून बघू शकता. आज मी तुमच्यासाठी गोल्ड पॉलिश मंगळसूत्र सेट घेऊन आले आहे. पेंडंट आणि वाट्या या दोन्हींचे मंगळसूत्र मी दाखवले आहे. तुम्हाला जी डिझाईन आवडेल ती दिलेल्या नंबरवर सेंड करायची आहे आणि ऑर्डर बुक करायची आहे. होलसेल प्राईजमध्ये मंगळसूत्र आहेत. खूप छान अशा डिझाईन घेऊन आले आहेत. कोणतेही मंगळसूत्र फक्त 1600 रुपयाला आहे. तुम्ही ह्याची दुकानामध्ये प्राईस बघितली तर 3000, 3500 या रेटने मिळेल. आज मी तुमच्यासाठी होलसेल रेटने फक्त 1600 रुपयाला घेऊन आले आहे. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. तुम्हाला जी डिझाईन आवडेल त्याचा स्क्रीनशॉट दिलेल्या नंबरवर सेंड करायचा आहे. आणि चॅनलवर अजून भरपूर डिझाईन अपलोड केलेले आहेत. चॅनलवर पण जाऊन तुम्ही अजून डिझाईन बघू शकता.